नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री दयानंद भाऊ पाटील, गाव बाणगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, बानेश्वर कृषी सेवा केंद्र नांदगाव. मागच्या एक 25 ते 30 वर्षापासून साहेब कृषी सेवा केंद्र हे चालवत असतात आणि हजारो शेतकऱ्यांना कांदा या पिकाबद्दल, डाळिंब या पिकाबद्दल माहिती आणि अनुभव हे शेअर करत असतात. मागील एक 5 ते 6 दिवसापासून आपण जवळपास त्यांचे 4000 झाडांचा प्लॉट आहे हा डाळिंबाचा आणि मागच्या 5-6 दिवसापासून आपण या प्लॉटची छाटणी ही सुरू करत असताना शेतकरी बांधवांनी काय काय काळजी घ्यायला हवी त्याबद्दल संक्षिप्त प्रबोधन श्री दयानंद पाटील साहेब करतील. सर, आपल्याला काय वाटतं की आपण छाटणी ही कशी कशी असायला हवी?
छाटणी व्यवस्थितच केली पाहिजे डाळिंबाची. डाळिंबाची छाटणी जर व्यवस्थित नसेल तर पूर्ण बहाराचं नियोजन चुकून जातं समजा. आणि छाटणी व्यवस्थित असल्यामुळं फळ वगैरे फळ यायला आणि काटे काटे सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित मारले पाहिजे, त्याच्याने फळाला कुठं वरखडे पडत नाही आणि सगळं व्यवस्थित होतं. आणि छाटणी एक मेन, फवारणी करताना हे करताना सगळ्याच गोष्टीची काळजी घ्यायची गरजेचं आहे.
अजून काय आवश्यकता आहे आपल्याला झाडामध्ये, कसला बदल आवश्यक आहे?
झाड जर कधी व्यवस्थित तयार झालं तर मला नाही वाटत काही वेगळं अजून. फवारणी वगैरे व्यवस्थित बसते, जिथे बी फळं येतील सगळं पूर्ण फवारणी इकडची तिकडे जाईल, त्याच्याने एकदम व्यवस्थित होईल सगळं.
मी डाळिंब उत्पादकांना सूचित करेल काही गोष्टी. जर आपण जेव्हा ही छाटणी ही घेत असतो, झाडामध्ये पोकळी निर्माण करणं गरजेचं आहे. प्रकृतीने आपल्याला हवा आणि सूर्यप्रकाश हा मुबलक प्रमाणात दिलेला आहे. त्याचा जास्तीत जास्त फायदा म्हणा किंवा 90% फायदा आपण या प्रकृतीच्या माध्यमातून या पिकांना करून घ्यायला हवा. ज्यावेळी सूर्यप्रकाश आपल्या झाडामध्ये हे जातं तर झाडामध्ये स्ट्रेस कंडिशन ही निर्माण झाल्यानंतर मधल्या फांदींना हा माल लागला पाहिजे. मधल्या फांदींचा माल आपण हा 400 ग्रॅम, 500 ग्रॅम, 600 ग्रॅमपर्यंत पोहोचवू शकतो. त्या व्यतिरिक्त आपले हे जे शेंडे, या शेंड्यांना आपण निव्वळ फक्त प्लकिंग करून घेणे 2 इंच 4 इंच हिशोबाने. जे खोडाला जे शूट लागलेले ते शूट हे काढून घ्यायला हवे किंवा फांदींना जे शूट किंवा वॉटर शूट तयार झालेले आहे ते काढून घ्यायला हवे. अतिशय सुंदर पद्धतीने श्री दयानंद पाटील साहेब मागच्या एक 10 ते 15 वर्षापासून डाळिंब या पिकामध्ये काम करत असताना आर्थिक उन्नती आपण या पंचक्रोशीमध्ये घडून आणलेली आहे. त्या व्यतिरिक्त ज्यावेळी आता खरं आपण आंब्या बहारामध्ये लागलेलो आहे आणि आंब्या बहारामध्ये सूर्यप्रकाश हा अतिशय चांगला होत असतो. छाटणी झाल्यानंतर ज्या शेतकरी बांधवांचे डोसेस हे पेंडिंग आहे त्या ठिकाणी आपण इंडीरूट 100 ग्रॅम प्रति झाड या उत्पादनाचा वापर हा करावा. इंडीरूटचा वापर केल्यामुळे फॉस्फरसचा अपटेक हा चांगला होतो, झाडामध्ये प्रतिकारशक्ती ही चांगली बनते. बऱ्याचशा ठिकाणी नर निघायचं प्रमाण हे वाढलेलं दिसतंय मागच्या 2-3 वर्षामध्ये. त्या ठिकाणी नर निघाल्यानंतर पाठीमागून त्या चौकीमध्ये ताकद लागावी, मादीचं प्रमाण हे 35-40 दिवसानंतर म्हणा किंवा 55 ते 60 दिवसानंतर हे योग्य निघावं. त्या दृष्टिकोनातून सेटिंग होण्यासाठी आपल्याला इंडीरूट्समध्ये असलेले विविध प्रकारचे जे जीवाणू आहे त्यामध्ये NPK consortium व बायोफंजिसाइड्स आपण म्हणू शकतो की जेणेकरून आपल्याला पांढऱ्या मोळीमध्ये PTM, स्क्लेरोशियम, कोलॅटोट्रिकम म्हणा किंवा फ्युजेरियम म्हणा या बुरशींचा सुद्धा अटकाव आपल्याला इंडीरूटच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणतो. चालू वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी इंडीरूटचा वापर केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला एक तेल्या मर हे जे मेन 3 चॅलेंजेस आहे डाळिंब या पिकामध्ये, त्याचं आपण अतिशय चांगल्या प्रकारे विजय मिळवला आहे असं कधी कधी मला शेतकऱ्यांना सांगावं असं वाटतं. तर महाराष्ट्रातील तमाम डाळिंब उत्पादकांना मी सूचित करेल की आपल्याला छाटणी ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये चालू असते त्यावेळेस आपण प्लॉट हा सोडू नये. आपण छाटणीवाल्या भाऊंच्या माध्यमातून योग्य पद्धतीने झाडामध्ये पोकळी निर्मिती झाली पाहिजे. एकदा तुमची छाटणी झाली, तीच छाटणी आणि तीच पानगळ, इमिजिएटली पानगळ घ्यावी. काही शेतकरी पानगळीला हे थांबून जातात 10 दिवस 15 दिवस, त्या ठिकाणी नवीन केन ही सुरू होऊन जाते, प्लॉट हा लीक होऊन जातो. आणि अशा वेळेस आपण इथेल क्युराक्रॉन 05234 जे कॉम्बिनेशन देत असतो त्या कॉम्बिनेशनने सुद्धा पानगळ ही होत नाही. त्या ठिकाणी आपण इथरेल हे हार्ड मारतो 2 ml 2.5 ml ने. इथरेल हे 2 किंवा 2.5 ml ने हार्ड हे वापरू नये. ज्या ठिकाणी इथरेल हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण घेत असतो, झाड हे सुप्त अवस्थेत चाललं जात असतं, त्यामुळे इथरेल या औषधाचा योग्य प्रमाणात हा वापर करावा. आणि रासायनिक खतांचा डोस हा पूर्ण भरल्यानंतर पहिलं पाणी आपण 2 तास 3 तास हे सजेस्ट करत असतो. ज्या ठिकाणी जमीन ह्या काळ्या आहेत त्या ठिकाणी पाणी हे कमी द्यावे. अजूनही चालू वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे आपल्या जमिनींना 9-10 इंच खाल्यानंतर ओल आहे, त्यामुळे ओलला ओल भिडली तर झाड आपले हे शूटवर जाऊ शकते. तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला शाकीय अवस्था ही लिमिटमध्ये ठेवणं गरजेचं आहे. एकदा तुमची शाकीय अवस्था चेक झाली त्यानंतर लैंगिक अवस्थेमध्ये त्या शाकीय अवस्थेचं रूपांतरण झाल्यानंतरच आपला प्लॉट हा व्यवस्थित फ्लॉवरिंग आणि सेटिंगमध्ये जाईल असे मी डाळिंब उत्पादकांना सूचित करेन. आभारी.
नमस्कार.